नाशिक, दिनांक 19 नोव्हेंबर 2024. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पूर्व विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राहुल ढिकले यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते प्रसाद सानप यांनी पोलीस आयुक्तांकडे सादर केलेल्या निवेदनात मतदारांना पैसे वाटप करून त्यांच्यावर प्रभाव टाकण्याचा आरोप केला आहे. निवेदनात म्हटलं आहे की हे पैसे ब्युटी पार्लर आणि खाजगी दवाखान्यांमधून वाटप करण्यात आले. तसेच उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांना पैसे देण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्रसाद सानप यांनी पोलीस प्रशासनाला निवडणूक प्रक्रियेत स्वच्छता राखण्याची विनंती केली असून तातडीनं कार्यवाही न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना योग्य ती कारवाई करेल असा इशारा देण्यात आला आहे. या प्रकारामुळे निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा स्पष्टपणे भंग झाला असून संबंधित उमेदवारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरत आहे. मनसेचे पदाधिकारी योगेश दाभाडे, अमोल चांदवडकर, नितीन आहेरराव आणि इतर कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे निवेदन सादर करण्यात आले. पोलीस प्रशासन या प्रकरणात काय भूमिका घेते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
तपोभूमी असलेली नाशिक, रामाची भूमी असलेलं नाशिक, कपालेश्वराची भूमी असलेलं नाशिक त्या सत्ताधारी आमदारांच्या काळात ड्रग आणि क्राईम कॅपिटलच्या दिशेने वाटचाल करतंय आणि याचीच अनुभूती नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दिसतीये. विकासासाठी एकमेकाशी कधी न भांडलेले उमेदवार माझे पैसे जास्ती वाटले गेले पाहिजे म्हणून एकमेकाशी भांडू राहिले. दोन अशा घटना नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात घडल्या ज्यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो. अहो, हॉस्पिटल सारख्या जागी हे पैसे वाटताय, हे ब्युटी पार्लर्सच्या महिलांना हाताशी धरून घरोघरी पैसे वाटताय, असा प्रकार नाशिकनी कधीच बघितला नव्हता. तो प्रकार या ठिकाणी बघायला मिळतोय. आताही सर्रासपणे पैसे वाटप तिथं होतंय. आम्ही वेळोवेळी पोलिसांना कळवलंय, पोलिसांकडनं कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. आज जर आत्ता अर्ध्या तासानंतर जर कारवाई झाली नाही तर आम्ही महाराष्ट्र सैनिक कोणालाही एक रुपया वाटत असताना सरळ त्याच्या गाड्या फोडू, त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही, हे पोलीस प्रशासनाला आम्ही सांगायला आलो होतो.
आपल्याला कुठे वाटतं?
स्पेसिफिक प्रश्न असा आहे, काल अभिषेक प्लाझा दिंडोरी रोड येथे 250-300 महिलांचा कार्यक्रम होतो, त्याला पोलिसांची निवडणूक आयोगाची परवानगी होती का? तिथं गिफ्ट वाटलं गेले आणि लोक असं सांगतात का गणेश गीते नावाचे जे उमेदवार आहेत त्यांचेच गिफ्ट वाटले गेले.
पुन्हा दुसऱ्या बाजूला हिरावाडीतले लोक असं सांगताय का राहुल ढिकलेंचं पैसे वाटप जोरात चालू आहे. मग हे उघड आहे, यांनी सत्तेच्या काळात खूप प्रचंड पैसे कमवलेले दिसत आहे. लोकांची अशी चर्चा आहे का हे सगळा पैसा बाहेर काढताय, पैशाचा पाऊस पाडताय. एका बाजूला कोविडमध्ये 25 लोक मेले, तेव्हा हे दोघं कारभारी होते, तेव्हा काही जमलं नाही आणि आज लोकांना पैसे वाटून मतं विकत घ्यायचा प्रयत्न हे करताय असं लोकांचं मत.
काय पोलीस काय याचे पैसे वाटताय, काय भाव फुटलाय का, काय माहिती तुम्हाला?
जनता सांगते, सतत सांगते. आताही मला फोन आलाय, पार्क साईड सारख्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये स्लिप आणि पैसे वाटप चालू आहे. मी पोलिसांना सांगितलं का आपण त्वरित जा, नाही तर आमच्या 4 महाराष्ट्र सैनिकांच्या 40 गाड्या तिथं तैनात आहे, बाकी पुढच्या परिस्थितीला पोलीस जबाबदार असतील.
कोणाकडून पैसे वाटण्यावरून कॉम्पिटिशन चालू आहे, कोण जास्त पैसे वाटतोय, काय आहे तुमचं?
100% यांना हे नाकारते दोघं. आमदार असताना काही काम करता आलं नाही, दोनदा स्थायी समिती सभापती असताना काही काम करता आलं नाही, मग आता पैसे वाटून मी जिंकतो का तू जिंकतो असं चालू आहे. आणि हे सगळं गिरीश महाजनांनी घडवून आणलेलं कारस्थान आहे. त्याच्यात नाशिककर भरडला जातो, युवक भरडला जातोय, सामान्य नाशिककर भरडला जातोय. याच्यामध्ये पैसे वाटून ही जनता यांना मतदान नाही करणार, त्या दोघांना बाजूला सारणार हे लक्षात आलं. याच्यामध्ये पैसे वाटून ही जनता यांना मतदान नाही करणार, त्या दोघांना बाजूला सारणार हे लक्षात आलं. जनमत हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बाजूने सामान्य घरातला, गरीब घरातला 32 वर्षाचा शिकलेला तरुण म्हणून प्रसाद सानपला जनमत मिळतोय. तो अंडरकरंट मतदारसंघात तयार झालाय, त्याची ही रिॲक्शन आहे, पण ही रिॲक्शन आम्ही सहन करणार नाही.
आता पोलिसांना निवेदन दिलं, पोलिसांनी काय सांगितले?
पोलिसांनी आम्हाला नेहमीप्रमाणे उत्तर दिलंय की आम्ही त्वरित कारवाई करू, पण आम्ही म्हसरूळ पोलीस स्टेशनचे सिनियर PI, Panchavati police स्टेशनचे सिनियर PI यांना 3 दिवसापासून सांगतोय, कुठल्याही प्रकारची कारवाई दिसत नाही. यांनी आम्हाला हतबल समजू नये, हे गरीबाचं लेकरू आहे. महाराष्ट्र सैनिक हे राजसाहेबांचे मावळे, हे जर प्रखरपणे बाहेर पडले आणि ह्या दोघांना मग घरातून बाहेर पडणं मुश्किल होईल, एवढंच मला सांगायचं.
निवडणूक प्रक्रियेत स्वच्छता राखण्यासाठी ही एक गंभीर परीक्षा आहे. प्रशासन योग्य ती कारवाई करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अपडेटसाठी पाहत रहा aplamaharashtra.